बिग बॉस मराठी सीझन 6 येण्याची उत्सुकता ही पूर्ण महाराष्ट्रालाच होती. गेल्या 1.5 वर्षापासून बिग बॉस हे टीव्हीवर आलेलं नव्हतं. मागचं जे बिग बॉस होतं त्यांनी 5.5ची एकदम उत्कृष्ट रेटिंग दिली. खूप साऱ्या महाराष्ट्रातील घरातनी खूप साऱ्या प्रेक्षकांनी बिग बॉस बघितलं आणि त्यांना बिग बॉस खूप आवडलं. ज्यांनी कधीच आतापर्यंत बिग बॉस बघितलं नव्हतं त्यांनी पण वोटिंग केली, इंटरेस्ट घेतला आणि आपले आपले मत बिग बॉसच्या खेळाडूंबद्दल मांडले. पण मित्रांनो, ह्यावेळेस जे बिग बॉस सीझन 6 येणार होतं तिची पण उत्सुकता खूप होती सगळ्यांना. गेल्या 11 जानेवारीपासून ते चालू होणार आहे. पण मित्रांनो, मी जर तुम्हाला म्हटलं की बिग बॉस सीझन 6 हा गाजणार नाही तर एक फ्लॉप होणारा सीझन आहे, तर तुम्हाला कसं वाटेल? आणि तुम्ही म्हणता की कशाच्या बेसिसवर तू बोलत आहे की बिग बॉस सीझन 6 हा येण्याच्या आधीच फ्लॉप जाऊ शकतो? तर मित्रांनो, बिग बॉसचे जे मेकर्स आहेत त्यांनाच यावेळेस गॅरंटी नाही आहे की बिग बॉसचा हा जो सीझन आहे तो गाजन का खाली पडेल. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की बिग बॉसवाल्यांनी जे मेकर्स होते, ज्यांनी जे जे कंटेस्टंट फायनल लिस्टिंगला ठेवले होते की म्हणजे ते जे कंटेस्टंट असतील ते आपले फायनल 18 कंटेस्टंट असतील जे की घरामध्ये जातील. आणि त्या कंटेस्टंटपैकी जे आपण म्हणतो की की मेकर प्लेयर्स असतात, जसे की मागच्या वर्षीचं बिग बॉसला जर आपण बघितलं असेल तर निक्की तांबोळी, सूरज चव्हाण हे की प्लेयर्स होते. म्हणजे त्यांच्याकडं बघून लोक त्यांना वोटिंग करतात, लोक त्यांचे शोज बघतात, त्यांचं बोलणं ऐकतात आणि त्यांना भरभरून वोटिंग करतात. म्हणजे हे जे प्लेयर्स असले यांनी जर पार्टिसिपेशन केलं तर बिग बॉसचा हा गेम खूप वरती जातो. तर ह्या वर्षी असं झालं की स्टार्टिंगला जे कंटेस्टंट त्यांनी फिक्स केले ते आधी बिग बॉसला यायला हो बोलले, पण नंतर काही ना काही कारण देऊन ते बिग बॉसमध्ये येण्यास नाही बोललेले आहेत. तर ह्या कारणामुळं 3 ते 4 कंटेस्टंट त्यांचे असे बाहेर गेले, टॉप टॉप कंटेस्टंट. आणि त्यानंतर ती सेकंडरी लाईन होती, 2 नंबरची फळी होती, तर ती फळी आता त्यांना बिग बॉसच्या घरामध्ये घ्यावा लागत आहे. मित्रांनो, त्या पहिल्या श्रेणीची जी फळी होती त्याच्यामध्ये एक नाव येते की गौतमी पाटील, हिला पण फायनल केलं तर बिग बॉससाठी, पण ऐन टायमी गौतमी पाटील हिने कारण देऊन बिग बॉसमधून एक्झिट घेतलेला आहे आणि तिने ठरवलेलं आहे की बिग बॉसमध्ये ती सीझन 6 मध्ये पार्टिसिपेशन नाही करत आहे. असेच अजून 2-3 कंटेस्टंट आहेत जे की बिग बॉसच्या प्रथम श्रेणीच्या फळीमध्ये होते, पण ते पण आता पार्टिसिपेशन नाही करत आहे. तर दुसऱ्या श्रेणीतले जे कंटेस्टंट आहेत तर ते जनरली रील स्टार्स आहेत आणि रील स्टार आल्यावर पण धुमाकूळ गाजत असते, पण जी धुमाकूळ गौतमी पाटील वगैरे अशा कंटेस्टंटनी गाजवली असती ते रील स्टार नाही गाजू शकत. त्यामुळंच बिग बॉसवाल्यांना पण डाऊट आहे की ह्यावेळेस तर बिग बॉस फ्लॉप जात आहे की सक्सेस होत आहे.
मित्रांनो, अजून एक नाव बिग बॉसच्या लिस्टमध्ये आहे की तो खेळाडू पण बिग बॉसमध्ये येऊ शकतो, त्याचं नाव आहे आकाश मुसळे. हो मित्रांनो, नगरचा सुपरस्टार आकाश मुसळे हा पण आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघण्याची शक्यता येत आहे, कारण की तो एक रील स्टार आहे आणि दुसऱ्या श्रेणीच्या याच्यामध्ये त्याचं पण नाव सामील होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जे चांगले चांगले जे कंटेस्टंट होते, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या दमावर, ज्यांच्या एंटरटेनमेंटवर बिग बॉसवाल्यांना सीझन 6 गाजवायचा होता, त्यांनी अशी एक्झिट घेतलेली आहे. तर जे बाकीचे खेळाडू येणार आहेत ते बिग बॉस गाजवतील का पाडतील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.